नमस्कार जैन विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख. आज तुम्हाला एक असा राजकीय, कायदेशीर आणि संवैधानिक खेळ सांगणार आहे ना, जो तुम्हाला वरून पाहायला अगदी साधा आणि सोपा वाटेल, पण आतमध्ये भन्नाट ट्विस्ट आहे. एक साधा प्रश्न आहे, मुख्यमंत्री कोण बनू शकतं? जो निवडून येतो तो किंवा जो आमदार असतो तो. पण मी जर सांगितलं की आमदार नसलेला माणूसही थेट मुख्यमंत्री होऊ शकतो आणि तेही 100% कायदेशीररित्या, हो हे खरं आहे. आणि हा शॉर्टकट नाही आहे, हा गुप्त दरवाजा आहे आणि हा संविधानानेच दिलेला आहे. आणि याच गुप्त दरवाजाने बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आता झालेले आहेत आणि अगोदर आपले उद्धवजी ठाकरे जे आहेत तर ते सुद्धा याच नियमाचा वापर करून याच गुप्त दरवाजाने काय झालेले होते, मुख्यमंत्री झाले होते. जसं आपल्या घरामध्ये एखादा एक छुपा कप्पा असतो किंवा लपलेला कप्पा असतो ना, सामान्य लोकांना किंवा आपल्या घरी जे येणार जाणारे पाहुणे असतील त्यांना दिसत नाही, पण गरज पडली की आपल्याला माहीत असतो, तसाच काहीसा हा नियम आहे. आज आपण हा जो विषय आहे ना, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सोप्या भाषेत उलगडणार आहोत. कलम 164(4) काय आहे, त्याच्या मागची कारणं काय आहे, त्याचा वापर काय, मर्यादा काय आणि सुप्रीम कोर्टाचं व्हर्डिक्ट काय आहे, निकाल काय आहे आणि इतिहासातील मोठी उदाहरणं आत्तापर्यंत कोणी कोणी या नियमाचा वापर करून जे आहे तर ते मुख्यमंत्री झालेले आहे, तर हे आपण पाहणार आहोत. इव्हन PM देखील झालेले आहेत, ते देखील पाहणार आहोत. आपण हा विषय इतक्या सहज भाषेत समजून घेऊ की तुम्हाला वाटेल की अरे यार हे ते फार सिंपल आहे. चला सुरू करूया. पहा आता बेसिकपासून सुरुवात करू. राज्यात सरकार जर स्थापन करायचं असेल ना तर बहुमत लागतं, ठीक आहे. आणि ज्यांच्याकडे बहुमत असतं त्या पक्षाचा नेता, आमदार काय असतो, मुख्यमंत्री होत असतो. हे आपण टेक्स्टबुकमध्ये, पुस्तकामध्ये वाचतो, बरोबर. पण प्रत्यक्ष राजकारणात तसं होत नाही. उदाहरणार्थ नितीश कुमार यांच्या, आता हे मुख्यमंत्री झाले, यांच्या फॉर्मेशनकडे पहा, ते कधी आमदार नव्हते, ठीक आहे, म्हणजे यावेळेस ते आमदारकीला उभे नव्हते आणि डायरेक्ट मुख्यमंत्री झाले. आपले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे ज्यावेळेस झाले होते तर त्यावेळेस त्यांनी निवडणूक लढवली नव्हती, नाही ते आमदार होते, पण डायरेक्टली ते काय झाले, मुख्यमंत्री बनले. मग आता नितीश कुमार मुख्यमंत्री झाले, विद्यार्थ्यांनी मला विचारलं की सर हे कायद्याच्या बाहेर आहे, हा लोकशाहीला धक्का आहे, तर याचं उत्तर आहे बिलकुल नाही. हे पहा, संविधानातच अशी परवानगी दिलेली आहे. जणू ते क्रिकेटमध्ये कसं एक फ्री हिट असतं, नो बॉल टाकल्यानंतर एक स्पेशल वेगळा बॉल टाकावा लागतो, तसाच हा एक सत्ता मिळवण्यासाठी टाकलेला नो बॉल आहे किंवा फ्री हिट आहे. ती एकदाच मिळते, फक्त एकदाच मिळते. आणि ते कशामुळे मिळते, ते म्हणजे फक्त एक नियम आहे आर्टिकल 164, त्यामधला 4 म्हणजे चौथा भाग. आता खरी गोष्ट जी आहे ना तर ती समजून घ्या. कलम 164(4 काय सांगतं, मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मंत्री ज्याने शपथ घेतली आहे त्याला 6 महिन्याच्या आत विधानमंडळाचा त्याला सदस्य झाला नाही, म्हणजे त्याला विधान परिषद किंवा विधानसभेचं त्याला काय होणार लागणार आहे की सदस्य व्हावं लागणार आहे. आणि जर ते नाही झाले तर त्यांना ते पद सोडावं लागणार आहे. म्हणजे साध्या मराठीत सांगतो मी की मुख्यमंत्र्यांना शपथ घेताना आमदार असणं आवश्यक नाही.
पण पुढील 6 महिन्यामध्ये त्यांना MLA किंवा MLC जे आहे तर ते झालंच पाहिजे, म्हणजे ते विधानसभेचे किंवा विधान परिषदेचे जे सदस्य आहेत तर ते झालेच पाहिजे, नाहीतर 6 महिन्यानंतर ही जी खुर्ची आहे ती ऑटोमॅटिक काय होईल की ती खाली होईल. जसं एखाद्या दुकानात 6 महिन्यांचा प्रोबेशन पिरियड असतो, काम जमलं तर ठीक, कायम नोकरी होते, नाही तर 6 महिन्यानंतर टाटा गुड बाय. ही संविधानानं दिलेली एक सुरक्षित अंतर आहे. पण मग आता विचार करा की हा संविधानानं नियम का दिला असेल? बघा, देशाला जर समजा कधी असा नेता हवा असेल की जो निवडणूक लढवत नाहीये पण त्याच्याकडे ज्ञान भरपूर आहे आणि अनुभव अफाट आहे, तर अशा कायदेतज्ञांना, अर्थतज्ञांना आणि जे मोठे प्रशासक आहेत तर त्यांना डायरेक्टली त्या पदावरती नेऊन ठेवण्यासाठी ही जी एक काय म्हणता येईल की आपल्या कायद्यामध्येच ही एक तरतूद आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जर समजा अचानक एखादे मंत्री किंवा त्यांनी राजीनामा दिला किंवा मृत्यू झाले तर मुख्यमंत्री अचानक जर समजा गेला असेल तर राज्याचे काम थांबू नये म्हणून एखाद्या योग्य नेत्याला तातडीने नेमता यावं यासाठी 164 एक आहे. कधी कधी पक्षामध्ये काय होतं की अंतर्गत गटबाजी येते आणि मग काय करतात की आम्हाला हा पण नाही चालेल, जर स्पेसिफिकली युतीमध्ये मग आम्हाला हे मुख्यमंत्री नको, ते मुख्यमंत्री नको, मग अशा वेळेस काय होतं की डोलावतं, म्हणजे बहुमत जे आहे तर ते डोलावतं. तर मग त्यावेळेस तिसरा तिराईत जो व्यक्ती असेल त्याला न्याय द्यायसाठी म्हणजे तो दोघांनाही कंट्रोल करू शकतो, म्हणून त्यांना काय केलं जातं की तात्पुरता CM म्हणत येतं. आणि हा नियम म्हणजे एक शॉक अब्सॉर्बर आहे. आता प्रश्न निर्माण होतो की एकदा CM झाल्यानंतर तो 6 महिन्यामध्ये सदस्य कसा होईल? यासाठी 2 रस्ते. नंबर 1, पोटनिवडणूक तुम्हाला जिंकावं लागणार आहे. एखादा आमदार काय होईल की बाबा राजीनामा देईल एखाद्या कॉन्स्टिट्युन्सीचा, नंतर तिथली जागा रिकामी होते, पोटनिवडणूक जाहीर होते आणि CM त्या जागेवर उभं राहतात आणि मग ते निवडून येऊ शकतात. पण हा मार्ग रिस्की आहे. का? कारण आमदार जागा सोडायला तयार राहतील का? विरोधक टार्गेट करतील त्या जागेवर आणि पोटनिवडणूक जिंकायची खात्री नसते. म्हणजे यात काय आहे की राजकीय जोखम भरपूर आहे. आणि मग येतो दुसरा मार्ग. दुसरा मार्ग कोणता? विधान परिषदेचा मार्ग. सर्वात सोपा. विधान परिषदेची जागा मिळवणे सर्वात सोपं आहे आणि याचे 3 प्रकार आहे. 3 प्रकारे विधान परिषदेची जागा मिळवता येऊ शकते. नंबर 1, शिक्षक मतदारसंघातून डायरेक्ट निवड. नंबर 2, पदवीधर मतदारसंघातून निवड किंवा डायरेक्ट 3, राज्यपालानं काय करणं की बाबा नामनिर्देशन करणं. या तिन्ही पद्धतीनं मिनिस्टर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणजे MLA directly आमदार होता येतं. आणि राज्यपाल जे आहेत ना तर ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्यावर काम करतात. ठीक आहे, त्यामुळे CM स्वतःची शिफारस जे आहेत ना तर ते CM ची शिफारस ते तर करू शकतात. हा शॉर्टकट नाही, हा कायद्याने दिलेला एक एक्सप्रेस हायवे आहे. आणि एकदा तुम्हाला जर समजा MLC झालात किंवा MLA झालात तर मुख्यमंत्रीपद तुमचं सुरक्षित असतं. 6 महिने झाल्यानंतर तुम्ही तुमचं पद जे आहे तर ते कंटिन्यू राहू शकतं. आता अनेक भारतीय लोक जास्त हुशार असतात, आणि हे कोर्टाला वगैरे सगळ्या लोकांना माहीत असतं. म्हणून काय आहे की अतिहुशार की त्यांची कंट्रोलमध्ये राहावी म्हणून काय आहे की मर्यादा लावलेला आहे. 6 महिने संपले समजा, आता यांनी काय केलं की आता 6 महिने संपणार आहे, मग राजीनामा द्यायचा आणि परत मग शपथ घ्यायची, असा लूप जे आहे ना तर ते सुद्धा तयार करू शकत नाही. म्हणजे पुन्हा शपथ घेतलेली चालत नाही, हे सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं झालं. आणि 6 महिने संपले आणि सदस्य झालं नाही तर पद गेलं, म्हणजे उद्याच पुन्हा शपथ घेऊ, पुन्हा नवीन 6 महिने, असं नाही चालत. ठीक आहे, म्हणूनच एकाच कार्यकाळात 164(4) वापर एकदाच करता येतो, पुन्हा वापर करता येत नाही. आणि अपात्र व्यक्तीला जी आहे ना तर ती संधी नाही आहे. म्हणजे एखाद्या व्यक्ती निवडणूक कायद्यानुसार अपात्र असेल, म्हणजे याच्यावर काही गुन्हा असेल, शिक्षा असेल, त्याला काही भ्रष्टाचाराच्या याच्यात अटकलेला असेल, तर त्यांना 6 महिन्याची CM पदाची संधी मिळत नाही. हा नियम फक्त आणि फक्त काय आहे, पात्र आणि निवडून न आलेल्या व्यक्तीसाठीच आहे. म्हणजे त्याच्यासाठी कुठलाही पोलीस केस वगैरे काही भ्रष्टाचार, गुन्हा, शिक्षा काहीही नसायला नको. आता यामध्ये अगोदर म्हणजे भूतकाळामध्ये कोणकोणत्या लोकांनी याचा फायदा घेतला ते पण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या या संपूर्ण विषयाच्या नोट्स आहेत. फक्त 49 रुपयामध्ये महावृत्त जे आपलं मासिक आहे चालू घडामोडीचं ते देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ॲप्लिकेशनमधून तुम्ही हे फक्त आणि फक्त 49 रुपयामध्ये तुम्ही हे डाउनलोड करू शकता. बघा, याच नियमाचा उपयोग करून PV Narasimha Rao यांनी 1991मध्ये जे आहे ना तर ते काय झाले होते की राजीव गांधीच्या हत्येनंतर काँग्रेस पक्षामध्ये ना की नेतृत्वाचा गंभीर प्रश्न तयार झाला होता आणि 1991च्या लोकसभेच्या निवडणुकीत उभे राहिले नव्हते ते. ठीक आहे, पण काँग्रेसने त्यांना पंतप्रधान बनवण्याचा निर्णय घेतला होता आणि आर्टिकल 75(5) हा केंद्रातील आहे आणि 164(4) हा सारखाच नियम आहे. आणि त्यांनी काय झाले होते की ते 6 महिन्यात नंतर त्यांनी काय केलं होतं की आंध्र प्रदेशमधून झालेल्या पोटनिवडणुकीत जिंकले होते आणि नियम पूर्ण केला होता आणि ते पंतप्रधान झाले होते. नंतर पहा, डॉक्टर मनमोहन सिंग 2004 आणि 2009 मध्ये त्यांनीही लोकसभेचे सदस्य नव्हते, राज्यसभेचे सदस्य होते. केंद्रासाठी यांचे काउन्सिल लाईक पद म्हणता येईल. आणि हा जो नियम होता 75(5) हा देखील त्यांनी वापरला होता, 164(4) सारखाच आहे. आणि त्यांना लोकसभा सदस्य होण्याची गरज नव्हती कारण ते अगोदरच होते आणि म्हणून त्यांना PM होणं जे आहे तर ते शक्य झालं. मायावती यांनी तर भरपूर वेळेस केलेलं आहे. 1995, 1995, 1997, 2002, 2007 मायावती यांनी कधी म्हणजे शपथविधी घेतली, आमदार नसतानाही घेतले त्या, आणि त्यानंतर पोटनिवडणुकीतून त्या विधान परिषदेच्या मार्गाने काय झालं, त्या सदस्य झाल्या आणि त्यांनी आपलं मुख्यमंत्रीपद टिकवलं होतं. बिहारचे जे मुख्यमंत्री नितीश कुमार जे आहेत तर ते अनेक वेळा झालेले आहे. नितीश कुमार अनेक वेळा MLA नसतानाही मुख्यमंत्री झालेले आहे. 2014मध्ये जेव्हा त्यांनी राजीनामा दिला, 2015च्या आधी काही काळासाठी पुन्हा शपथ घेतली तेव्हा ते सदस्य झाले. आणि आताही त्यांनी काय केलेलं आहे की याच नियमाचा वापर करून काय झालेलं आहे की मुख्यमंत्री झालेले आहे. सर्वात प्रसिद्ध आधुनिक उदाहरण जे आहे तर ते त्यांचं हेच आहे.
Then आपले उद्धव ठाकरे जे उद्धवजी ठाकरे 2019 ते 2022मध्ये झाले होते. हा सर्वात महत्त्वाचा प्रामाणिक आणि मोठं उदाहरण होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी निवडणूक लढवली नव्हती, मात्र शिवसेना, NCP, Congress यांनी मुख्यमंत्रीपदासाठी निवडले, कारण तीन तीन आघाड्यावरती कोणाचं एकमत होत नव्हतं म्हणून त्यांना केलं. 28 नोव्हेंबर 2000ला 19ला झाले. MLA नव्हते ते, MLC नव्हते, त्यांनी शपथ घेतली कारण संविधानात कलम 164 काय दिलेली आहे, परवानगी दिलेली आहे. आणि 18 मे 2020 रोजी राज्यपाल नियुक्त सदस्य गव्हर्नर नॉमिनेटेड रुटीन 164(4च्या 6 महिन्याची अट त्यांनी कायदेशीररित्या पूर्ण केली आणि म्हणूनच ते मुख्यमंत्री म्हणून 100% वैध राहिले. आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या नियमाच्या संदर्भात किंवा कुठल्याही बाबीवरती तुम्हाला जर प्रश्न विचारायचा असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.